खोटे बोलणारी व्यक्ती कशी ओळखावी? मित्रांनो, आजचं जग हे खोटं आहे आणि ते खोटं बोलणाऱ्यांनी भरलं आहे. आपण खोटं बोलत नसताना सुद्धा आपण एखाद्याच्या खोट्यामध्ये अडकू शकतो. खोटं बोलणारी माणसं ओळखणं काम आहे. काही लोक तरी इतक्या सराईतपणे खोटं बोलतात की त्यांचं खरं आपलं कुठेतरी चुकलं असेल असं आपल्याला वाटते. विश्वासाच्या परीक्षेत नापास होणारी व्यक्ती सत्य लपवून खोटं बोलण्याचा लाख प्रयत्न करते, पण कधी ना कधी ती दुसऱ्याच्या विश्वासघाताला नक्कीच बळी पडत असते. ज्यावेळी पश्चातापाची वेळ येते त्यावेळी केलेल्या खोटारडेपणाचा विचार करत बसते. खोटारडेपणा हा आखूड पांघरूणप्रमाणे असतो. तुम्ही कितीही झाका, तुम्ही उघडे पडणारच. पण खरेपणा हा प्रकाशांच्या किरणासारखा असतो, जो अंधार कितीही दूरवर पसरलेला असला तरीही त्याला क्षणार्धात नाहीसा करतो. मित्रांनो, कोणीतरी खोटं बोलत आहे हे कसं ओळखावं? नंबर एक, बोलताना जर समोरची व्यक्ती तुमच्या डोळ्यात डोळे घालून न बघता आजूबाजूला बघत असेल तर ती खोटे बोलत असणे शक्य आहे. अशा व्यक्ती उत्तर देताना थोडे थांबून बोलतात. यावेळी त्यांचा मेंदू उत्तर बदलण्यासाठी वेळ घेत असतो. अशा व्यक्ती तुम्ही जास्त प्रश्न विचारले तर लगेच चिडतात आणि लगेच शांत होतात. नंबर दोन, अतिस्पष्टीकरण. एखादी सांगितलेली माहिती समोरच्या व्यक्तीने मान्य केली तरीही खोटं बोलणारी माणसं अधिक स्पष्टीकरण देतात. खोटं माहिती पटवून देण्यासाठी खूप बोलावे लागेल असे ते गृहीत धरतात आणि म्हणून आपण गोष्ट मान्य केल्यानंतरही बोलत राहतात. नंबर तीन, खोटं बोलणारी व्यक्ती शक्यतोवर डोळ्याचा संपर्क टाळतात आणि वारंवार स्वतःच्या चेहऱ्याला, मानेला, तोंडाला स्पर्श करतात. ते त्यांचे नाक किंवा कानाच्या खालचा भाग हाताने घासतात किंवा खाजवतात. नंबर चार, दुजोरा देणारी व्यक्ती खोटे बोलते तेव्हा त्या खोटेपणाला काहीतरी आधार देण्यासाठी त्याने एखादी कथा आधीच बनवून ठेवलेली असते बरं का. त्या गोष्टीबद्दल गरज नसलेली आगाऊ माहिती देणे, कथा रचणे, आपण एखादी गोष्ट करू शकलो नसेल तर त्याला नुसती कारणे देत सुटणे हे खोटे बोलत असल्याची खूण आहे. नंबर पाच, वाक्यातील विराम. जी व्यक्ती खोटं बोलते किंवा अशी परिस्थिती जिथे खोटं बोलावं लागतं ती त्या व्यक्तीसाठी तणावपूर्ण असते. जर तुम्ही एखाद्याला प्रश्न विचारत असाल तर त्या व्यक्तीच्या उत्तराच्या मध्येच थांबवा आणि दुसरा प्रश्न विचारा. असे बोलताना मध्येच थांबवणे खूप जणांना अस्वस्थ करते. जास्त करून अशा माणसांना ज्यांना ते खोटं बोलून लगेच यातून बाहेर पडायचं असतं. खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला असं मध्येच थांबवून दुसरं काहीतरी विचारणे त्रासदायक वाटू शकतं. नंबर सहा, घाम आणि कोरडेपणा. ॲटोमिक नर्वस सिस्टीमच्या बदलामुळे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर म्हणजेच डोकं, ओठाच्या वरचा भाग, हनुवटीच्या आजूबाजूला घाम येतो आणि तोंड व डोळे कोरडे पडतात. अशा व्यक्ती कदाचित तुम्हाला डोळ्याच्या पापण्याची हालचाल जास्त करताना दिसतील. नंबर सात, जास्त प्रश्न विचारणे. कोणीतरी खोटं बोलत आहे हे पकडण्याचा हा सर्वात वेगवान मार्ग आहे. त्या व्यक्तीला जास्तीत जास्त प्रश्न विचारा, कारण तज्ज्ञांच्या संशोधनानुसार जितके जास्त प्रश्न तुम्ही खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला विचाराल, खोटं टिकवण्यासाठी तिच्यासाठी तितकंच कठीण होईल. त्यामुळे आपण लगेच खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला पकडू शकतो. नंबर आठ, जास्त माहिती पुरवणे. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त माहिती देते, जी तुम्ही विचारलेली सुद्धा नसते आणि ना तुमच्या काही फायद्याची असते, अशा वेळी जास्त शक्यता असते की ती व्यक्ती खरं बोलत नाही आहे. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती खूप वेळा खूप जास्त बोलतात, कारण त्यांना असं वाटतं की जास्त आणि खुलून बोलण्याने समोरची व्यक्ती त्यांच्या बोलणाऱ्यावर विश्वास ठेवतो. जगण्यामध्ये आजकाल खोटेपणा मुरत चाललाय, मनात लोकांच्या रितेपणा भरत चाललाय. कोणाकडून काय अपेक्षा करावी, माणसातला माणूसच जेव्हा विरत चाललाय. जिंकण्याची जिद्द असलेले गेले कुठे, इथे जो तो आपली स्वप्ने हारत चाललाय. प्रामाणिकपणा म्हणजे दिखाऊपणा आणि ढोंगीपणा नसणे. सरलता, सत्यता, इमानदारी व खरेपणा असणे यांनाच प्रामाणिकपणा म्हणतात. परंतु या संसार जगतात माणूस हा कितीही प्रामाणिक सत्य वागणारा असला तरी त्याला अनेक अडथळ्यांचा, खोटेपणाचा सामना करावा लागतो. म्हणून ज्यावेळेस आपल्याला कळेल की आपल्यासोबत किंवा साथ देणारा कोणीही नाही, त्यावेळेला परमेश्वरांचे नामस्मरण करा, तो नक्कीच तुमच्यासाठी धावून येईल. मित्रांनो, अशीच माहिती आम्ही तुम्हाला जीवनात आनंद फुलवण्यासाठी रोज आणत असतो. तरी हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.